Shri Swami Samarth. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आपलं महिलांचं म्हणजे प्रत्येकांचं एक स्वप्न असतं. मुलगा असो, मुलगी असो, दादा असो, काका असो, महिला असेल, स्त्री असेल, कोणी पण असो, आजी बाबा, कोणाचं काही ना काही स्वप्न असतं. तर तसंच आपलं पण एक स्वप्न असतं महिलांचं की आपलं स्वतःचं घर झालं पाहिजे. हे खूप मोठं स्वप्न असतं. आणि आताच्या आताच्या म्हणजे याच्यामध्ये घर घेणं खूप मुश्किल झालेलं आहे, कारण की घरं हे खूप महाग पण झालेले आहे आणि बजेटच्या बाहेर हे घरं झालेले आहे. तर म्हणून घर घेणं हे खूप मुश्किल झालेलं आहे. आणि मुश्किल तर झालेलं आहे, पण काही जवळ पैसा असून पण मार्ग मिळत नसतो. तर तसंच माझ्या बाबतीत पण झालेलं आहे. तर माझं हे स्वतःचं घर कसं झालं, कसं घेतलं, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय काय अडीअडचणी आल्या ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, स्वतःचं घर होण्यासाठी मी कोणती सेवा केली होती ते अगोदर मी सांगणार आहे तुम्हाला. पार्ट 1 आणि पार्ट 2 येणार आहे. तर बघा, स्वतःचं घर होण्यासाठी मी अगोदर गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. तर मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. अशी एक पण म्हणजे ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल आणि त्यांना प्रचिती आली नसेल असं कधीच होऊ शकणार नाही. तर आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्याचं आपल्याला फळ एक दिवस नक्की मिळत असतं. कोणाला लवकर मिळत असतं, कोणाला उशिरा मिळत असतो. तर तसंच माझ्या बाबतीत पण झालेलं आहे. तर मला म्हणजे आता घर घेताना कोणती सेवा केली होती ते अगोदर मी सांगणार आहे. नंतर स्वामी सेवेत कशी आली ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. तर गुरुचरित्राचं पारायण केलं होतं म्हणजे 100% लोक जर गुरुचरित्राचं पारायणाला बसले असतील तर 90 लोकांना म्हणजे प्रचिती येत असते गुरुचरित्राचं पारायण करणार. त्याच्यातलीच मी एक आहे. तर मी संकल्पयुक्त सेवा केली होती गुरुचरित्राचं पारायणाचं. तर किती केलं होते गुरुचरित्राचं पारायण? कोणी 3 करतो, 5, 7, 21. तर मी 11 गुरुचरित्राचं पारायण केले होते. असं नाही की माझं घर घेतलं गेलं म्हणजे मी अगोदर स्वामींना विनंती केली की मी तुमचे माझं स्वतःचं घर झालं की मी गुरु म्हणजे स्वतःचं घर झालं की गुरुचरित्राचं पारायण करणार. तसं अगोदर आपली इच्छा पूर्ण होते मग आपण सेवेला लागत असतो. तसं नव्हतं केलं मी, डायरेक्ट पारायणाला बसली होती. कारण की मला विश्वास होता की स्वामी महाराज म्हणजे करून म्हणजे प्रचिती नक्की दाखवते आणि की आपण जे काही म्हणजे विनंती केलेलं असते ते महाराज आपला शब्द कधीच टाळणार नाही आहेत, हे मला माहीत होतं. मी डायरेक्ट पारायणाला बसली की महाराज मला माझं स्वतःचं घर व्हायला पाहिजे म्हणून मी 11 गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. तर मी बसली. तर माझं कोणत्या म्हणजे पहिलं गुरुचरित्राचं पारायण केलं, दुसरं, तिसरं, चौथं, तर कोणत्या पारायणामध्ये माझं घर झालं? तर माझं तिसऱ्या गुरुचरित्राच्या पारायणमध्ये माझं घर झालं. तिसऱ्याच गुरुचरित्राच्या पारायणमध्ये हे घर बुकिंग झालं होतं. म्हणजे तेव्हा आम्ही घर बघण्यासाठी नंतर निघालो, खूप फिरलो, खूप फिरलो. काही म्हणजे प्रॉब्लेम पण येत असतात आणि मुंबई पुण्या सिटीमध्ये घर घेणं खूप मुश्किल असतं. प्रॉब्लेम असतात, प्रोसेस पूर्ण नसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला घर घ्यायचं असतं मुंबई पुण्या सिटीमध्ये. तर खूप प्रॉब्लेम पण येत असतात. अगोदर आम्ही म्हणजे फ्लॅटचं बघितलं नव्हतं, आम्हाला जागा घ्यायची होती, कारण की आमची 2 मुलं आहेत. तर म्हटलं जागा घेते तर दोघं मुलांची सोय होत असते, खाली वरती म्हणजे असे टप्प्याटप्प्याने आपण बांधत असतो, first floor, second floor, third floor, म्हणजे दोघी मुलांची आपली सोय झाली पाहिजे. आणि आपलं म्हातारपणी म्हणजे आपण पण म्हणजे पुढचं सगळं भविष्य आपण बघत असतो.
पुढचं भविष्य आपण सगळं बघत असतो त्यानुसार. पण मुंबई पुण्यामध्ये <laughs> जागा घेणं खूप कठीण आहे आणि काही ठिकाणी म्हणजे जागा असते तर ते आपल्या बजेटच्या बाहेर आहेत आणि काही स्वस्त असल्या तर त्याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. म्हणजे पाणी नसतं, बोरिंगला पाणी लागलेलं नसतं किंवा कॉर्पोरेशनचं पाणी नसतं, अशा म्हणजे आणि प्रोसेस असतात काही पूर्ण कंप्लीट नसतात. एखाद्या वेळेस आपल्याला वाटतं अरे आपण फसून तर नाही जाणार, आपल्याला म्हणजे एक आपण असतो गरीब व्यक्ती, आपलं म्हणजे एकच घर घेण्याची आशा असते, एकच घर घेण्याची आपली आशा असते. दुसरं म्हणजे एखाद्या वेळेस आपण फसलो जागा घेताना तर आपलं म्हणजे पूर्ण नुकसानच होणार आहे. पण आपल्या मागे ते म्हणतात ना, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तर स्वामी महाराज आपल्या पाठीशी होते. तर म्हणजे प्रचिती दाखवली, आम्ही अशी एक जागा बघितली कमीमध्ये, पण त्याच्यात म्हणजे प्रॉब्लेम होता, जागा तर आपल्याला मिळून गेली असती पण घर बांधायला आपल्याला प्रॉब्लेम आला असता. आपण तर आपल्याकडे जे पैसे आहेत त्याच्याने आपण जागा घेतली असती, पण घर बांधण्यासाठी आपण पैसा कुठून आणला असता, तर तो प्रॉब्लेम होता. ज्यांना ही प्रोसेस माहिती असेल त्यांना माहिती पडलं असेल मला काय सांगायचं आहे ते. तर जागा तर आपली झाली असती पण घर बांधायला आपण पैसा कुठून आणला असता, कारण की आपल्याला तेवढ्याच पैशामध्ये सगळं काही करायचं होतं. आणि बँकेकडून जर आपल्याला कर्ज काढायचं म्हणजे जागा घेतल्यानंतर आपल्याला घर बांधायला कर्ज काढावं लागतं, तर ते आपलं झालं नसतं. म्हणून म्हटलं असे म्हणजे भरपूर बघितले, प्रॉब्लेमॅटिक होते, हे होते, काही चांगले पण असतात जागा, पण ते आपल्या बजेटच्या बाहेर असतं, आपल्याला घेणं शक्य नसतं. म्हणून म्हटलं चला आता फ्लॅट बघू. तो फ्लॅट बघायला निघालो. हा 15 दिवस 1 महिना लोटून गेला, सर्व काही फिरून आलो, घर पसंत पडत होते, फ्लॅट तर आपल्याला पसंत पडत होते, पण ते पण आपल्या बजेटच्या बाहेर होते. आपल्याला कसं असतं, स्वस्त मस्त आणि चांगलं पाहिजे असतं. कोणती पण वस्तू अशी ड्रेस जरी घ्यायला गेलो, साडी जरी घ्यायला गेलो, आपल्याला स्वस्त मस्त चांगलं असतं. प्रत्येक वस्तूमध्ये तेच असतं बायकांचं, स्वस्त मस्त आणि चांगलं. तर तसंच आमचं पण होतं. तर आम्ही आलो आणि इथं प्रकट दिनच होता त्या दिवशी. इथं गुरुचरित्राचं पारायण पण चालू होतं, माझं घरी चालू होतं आणि इथं पण महिला बसलेल्या होत्या. मग महाराजांना मी विनंती केली की स्वामी महाराज आपण तर सगळं फिरून आलो, आपलं घर पसंत. स्वामी महाराज म्हटलं तुम्हाला कोणत्या अशा घरात राहायला जायचं आहे, तुम्हाला म्हणजे घरच आवडत नाही आपल्या बजेटच्या बाहेर आहेत. स्वामी महाराज म्हटलं लवकर या 2 महिन्यामध्ये म्हटलं घेतलंच गेलं पाहिजे. तर म्हणजे मग फक्त तिथून निघाली आणि डायरेक्ट इथं एंट्री केली होती आणि हेच घर मी म्हणजे फायनल झालं. म्हणजे केंद्रातून निघाली आणि डायरेक्ट पाय माझा इथं झाला या घरामध्ये. तर स्वामी बरोबर आणलं मला या घरामध्ये. म्हणजे हा मला माहिती पण नव्हतं इथं बांधकाम चालू आहे का काय, असं आम्ही म्हणजे रस्त्याने सरळ निघून जाणार होतो. पण म्हटलं मिस्टर म्हटले चल म्हणे इकडं पण दिसतंय आपल्याला फ्लॅट वगैरे, आपण बघू म्हणे. तर म्हटलं चला बघायला काय हरकत नसते आपल्याला बघायला. तर डायरेक्ट इथंच एंट्री केली आम्ही. तर इथंच आणि स्वामी महाराजांना इथंच यायचं होतं राहायला. मग आम्ही आपण म्हणतो ना बघा काही चॅनलमध्ये आहेत आणि म्हणजे बघा हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, तर नक्की त्यांना पण काहीतरी प्रचिती आली असेल म्हणून ते. आता आम्ही पण म्हणतो स्वामींचं घर आहे, स्वामींच्या घरात आम्ही राहतोय, कारण की स्वामी इथं घेऊन आलेत. स्वामींचं म्हणजे तिथं नमस्कार केला, घरी पण पारायण चालू होतं. राजगुरुनगरहून आम्ही मोशीमध्ये येत होतो घरं बघायला इथे. तर बघा स्वामींच्या कृपेने हे झालं. इथंच आमचा पहिला पाऊल पडला होता. केंद्रातून निघाली, विनंती केली महाराजांना, म्हणजे खूप परीक्षा बघितली, खूप घरं बघितले पण मिळत नव्हते. मग शेवटी आपण परत देव न विनंती करतो की स्वामी महाराज तुम्हाला कोणत्या घरात जायचं आहे. मग ते लोक नाही 2 महिन्यामध्ये म्हटलं घर घेतलंच गेलं पाहिजे, कारण की मुलांचे ॲडमिशन पण घ्यायचे होते आम्हाला. म्हणजे ओमचा 10वीचा रिझल्ट पण लागलेला होता आणि दुसऱ्या मुलं इथं तर यायचंच होतं आम्हाला, रेंटने असो किंवा स्वतःचं घेतलं गेलं असेल. आणि सोमचं पण ॲडमिशन घ्यायचं होतं आम्हाला स्कूलमध्ये. म्हटलं या 2 महिन्यात किंवा 1 महिन्यात आपलं घर म्हणजे झालंच पाहिजे. इथं आलो आणि अक्षय अक्षय तृतीयाच होती. अक्षय तृतीयाच्या 8 दिवसानेच आपलं हे घर बुकिंग झालं होतं आणि वार बरोबर गुरुवारच होता. गुरुवारीच बुकिंग झालं. अक्षय तृतीयालाच बुकिंग होणार होतं, पण ते असताना माणसाचं कमी जास्त कमी जास्त मध्ये राहून गेलं आणि 8 दिवस पुढे ढकललं गेलं आणि बरोबर गुरुवारच आला, कारण की स्वामी महाराजांना गुरुवारीच बुकिंग करून घ्यायचं होतं म्हणून गुरुवारी झालो. आणि म्हटलं स्वामी महाराजांना हेच घर आवडलं होतं, हाच फ्लॅट आवडला होता, म्हणून ह्याच घरात आम्ही राहायला आलो. आणि म्हणताना आम्ही तर 1 BHK बघत होतो, म्हणजे 2 BHKचा आमचा बजेट पण नव्हता, पण म्हणताना स्वस्त आणि मस्त आणि चांगलं भेटलं. तर त्यापैकी 1 BHKच्या जागेवर आम्हाला 2 BHK घर मिळालेलं आहे. तर तुम्ही बघतातच आहे मी दररोज, खूप छान मस्त घर मिळालेलं आहे. आणि आपण फ्लॅट बघत असतो तर तेव्हा म्हणजे भरपूर अशा वस्तू बघितल्या जातात की हवा कुठून येणार आहे, इकडं काय तिकडं काय, अशा बऱ्याच काही वस्तू म्हणजे बघितल्या जातात. पण इथं तसं काहीच झालं नाही, सर्व काही व्यवस्थित होतं. बघू दिसतंय तुम्हाला, आपण सूर्यप्रकाश कुठून येणार आहे, किचन बघतो, आंबो बघतो, सर्व काही गोष्टी अशा घर बघता, पाणी बघितलं जातं, इथं पाणी पण भरपूर आहे, सगळं काही वस्तू इथं एकदम छान आहे. एरिया पण छान आहे, शांत लोकेशनच खूप छान भेटलं आहे आम्हाला स्वामींच्या कृपेने. म्हणजे स्वामींना खूप म्हणजे जितकं आपण म्हणजे आता मला शब्दात बोलता येत नाही एवढं, म्हणजे तो शब्दच मला आठवत नाही काय बोलायचं. तर खूप छान असं चांगलं घर भेटलेलं आहे स्वामींच्या कृपेने, म्हणजे स्वामींचंच घर आहे हे म्हणायला हरकत नाही. स्वामींच्या घरात आपण राहतोय आणि मी तिथं आपण राहतोय. बघा स्वामींचा फ्रेम पण आणलेली नव्या घरात एंट्री करताना स्वामी महाराज पहिले गणपती बाप्पांचं दर्शन, स्वामी महाराजांचं इथं माऊलींची फ्रेम आणायची मस्त, कारण की आपलं आळंदी जवळच आहे, आपलं इथून आळंदी जवळ आहे. मग आपण माऊलींच्या याच्यात राहतो म्हटलं तर माऊलींचं पण आपला जो फोटो पाहिजे, फोटो फ्रेम, तर ती पण आणायची आहे, लवकरच दिसेल तुम्हाला. आणि खूप म्हणजे असे प्रॉब्लेम पण येत असतात. गुरुचरित्राच्या पारायणाला आपण बसलो असताना तर खूप प्रॉब्लेम पण येत असतात, खूप समस्या पण येत असतात. आता मी 11 गुरुचरित्राचे पारायण वाचले होते, पण मला 1.5 वर्ष लागून गेले असतील. तर मध्ये म्हणजे खूप असं मध्ये मध्ये गॅप पडलेले आहेत. आता गुरुचरित्राचं खूप गॅप पडलेले आहे. आणि बघा, आणि आता जो 11वा म्हणजे संकल्पयुक्त सेवा होती 11 गुरुचरित्राचे पारायण, तर ते आता आहे, बघू शकता आज तिसरा दिवस आहे आणि तुम्हाला व्हिडिओ पण तिसऱ्याच दिवशी येतोय. गुरुचरित्राचं पारायण करत तिसऱ्याच गुरुचरित्राच्या पारायणाला मला प्रचिती आली होती, स्वतःचं घर बुकिंग झालं होतं आणि व्हिडिओ पण तिसऱ्याच दिवशी येतोय. बघा तिसरा दिवस आहे आज गुरुचरित्राच्या पारायणाला. आणि मी कॅलेंडर पण बघितलं नव्हतं की गुरुपौर्णिमा आहे का काय, मला फक्त 11 जे स्वामीचरित्र म्हणजे गुरुचरित्राचं म्हणजे पारायणाला आपलं बसायचे शेवटचं पारायण आहे, तर म्हटलं पटकन बसून जाते. आणि आपले बघा महिलांचे मध्येच दिवस येत असतात 5, म्हणून त्याच्यामुळे पटकन बसून गेली. नंतर बघितलं तर गुरुपौर्णिमा येत होती, तर बघा महाराज आपोआप करून घेत असतात आपल्याकडून त्या सेवा. तर मध्ये खूप गॅप येत होती, खूप गॅप येत होती. म्हणजे आपण म्हणतो ना महाराज परीक्षा बघत असतात आपली, आणि खूप म्हणजे अडथळे पण निर्माण होत असतात, समस्या निर्माण होत असतात. असं मी ऐकलेलं आहे की आपण महाराजांची सेवा करत असतो, आपली महाराज परीक्षा बघत असतात खूप, तर खूप तशी परीक्षा आपण बघितली, खूप म्हणजे अडथळे पण आले गुरुचरित्राचं पारायण करताना. काही म्हणजे नातेवाईकांचे लग्न पण होते, ते पण स्किप केलेले आहे, कारण की गुरुचरित्राचं पारायणाला बसलोय तर आपल्याला लग्नाला कसं जाता येईल. आणि मलाच करायचं म्हटलं, मी संकल्प घेतलाय तर मी पूर्णच करेन बसलेली. आणि आपल्याला माहिती नसतं की ह्या तारखेला यांचं लग्न आहे, अमुक आहे, अचानक पत्रिका येते, हां ह्या तारखेला, अरे आपण तर गुरुचरित्र पारायणाला बसले, जाता येणार नाही. म्हणजे मध्ये मध्ये असं पण आहे, नातेवाईक एक्सपायर पण झालेले आहेत गुरुचरित्राचं पारायण करताना, तर त्यांच्या इथं पण म्हणजे जाता आलं नाही आहे.
अशा बऱ्याच काही अडचणी पण आलेल्या आहे. आणि गुरुचरित्र पण बस ना, आपण म्हणतो हां आज बसू, उद्या बसू, परवा बसू, तर आपल्याला बसूसुद्धा देत नाही. काही अशा निगेटिव्ह आपण म्हणतो ना, निगेटिव्ह असतं आपल्या आजूबाजूला काही गोष्टी, ते आपल्याला बसू देत नसतात. तर तसं पण झालेलं आहे. तर 1.5 वर्ष लागून गेला, पण ह्यावेळेस म्हटलं नाही काय पण होऊन जा, पण आता शेवटचं गुरुचरित्र पारायण पटकन बसते. आणि कॅलेंडर पण बघितलं आणि बरोबर गुरुपौर्णिमा येते. तर आपले म्हणजे गुरु म्हणजे आपले वडीलच आहे, मी तर वडीलच मानते त्यांना, आपले महाराज. बरोबर गुरुपौर्णिमेला माझे 11 गुरुचरित्र पारायण कंप्लीट होत आहे, तुम्हाला दाखवते. आणि मांडणी कशी केली, साध्या सिंपल पद्धतीने केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी मांडणी. बघा, खूप साध्या सिंपल पद्धतीने ह्याच पद्धतीने मी मांडणी करत होती. फक्त काय लागतं गुरुचरित्राचं पारायण करताना, सर्वात प्रथम म्हणजे आपला स्वामींचा फोटो. हे बघा, हाच फोटो माझा पहिला आहे. नंतर मी स्वामी महाराजांची मूर्ती आणली होती. आणि आपल्याला लागतो हा गुरुचरित्राचा ग्रंथ, पवित्र असा ग्रंथ आहे. प्रचिती आल्याशिवाय राहत नाही हा ग्रंथ प्रत्येकांचा. आणि आपलं वाचन झाल्यानंतर असं झाकून घ्यायचं, उघडं ठेवायचं नाही, ओपन ठेवायचं नाही. आणि अखंड 7 दिवस आपला दिवा प्रज्वलित असतो. गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, कलशची मांडणी करायची आहे. कलशची मांडणी कशी करायची, तांदूळ घ्यायचे डिशमध्ये, हळद म्हणजे कोणते पण आपण तांदूळ घेतो ना पूजेसाठी, तर हळद कुंकू वाहून घ्यायचे. पाण्याने आपल्याला कलश कसा भरायचा माहिती, पाणीने भरलेला आहे. स्वस्तिक काढायचे, 5 बोटं उमटायचे, हळदी कुंकू 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची, हळदी कुंकू अक्षता टाकून घ्यायच्या पाण्यामध्ये, गडूमध्ये. 5 विड्याची किंवा आंब्याची पानं घ्यायची, नारळ घ्यायचं. नारळ आपण विकत आणत असतो दुकानमधून, धुवून घ्यायचं, कारण की कोणाकोणाचे हात लागलेले असतात, धुवून मग ठेवायचं. सर्व क्लीन वगैरे करून घ्यायचं, गडू स्वच्छ क्लीन धुवून घ्यायचा. बघा, गणपती बाप्पांच्या अक्षता ठेवायच्या, हळदी कुंकू वाहून घ्यायचं. गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजा करायची, महाराजांची म्हणजे अभिषेक वगैरे करून घ्यायचा. घंटी असेल तुमच्याकडे घंटी, माझ्याकडे अजून शंख नाही आहे, शंख असेल तर शंख ठेवायचा. गणपती बाप्पांना जो पण प्रसाद असेल, खडी साखर असेल, साखर असेल, गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, फूल धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. महाराजांचा पण त्याच पद्धतीने अभिषेक वगैरे करून घ्यायचं. सर्व काही फळं असतील तर फळं अर्पण करायचे, 5 प्रकारचे असं कोणतंही एक फळ असेल ठेवायचं, कारण की आपलं त्याचं फळ लवकर मिळत असतं. रांगोळी काढून घ्यायची आणि चौरंग किंवा पाट घ्यायचं, खाली स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, ती जागा स्वच्छ करायची, गोमूत्राने घर शिंपडून घ्यायचं. आता इथं तर गोमूत्र नाही माझ्याकडे, तरी पण मी पुसून घेते, स्वच्छ कापडाने पुसून वगैरे घेते. आणि आपण जे 7 दिवस खातो ना भाजी चपाती, तेच महाराजांना आपण नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आणि 5-10 मिनटं ठेवते आणि लगेच मी तेच खाऊन घेते या पद्धतीने.
आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायला विसरायचं नाही. गुरुचरित्राच्या पारायणाला बसले असणार तर विष्णू सहस्रनाम वाचायला विसरायचं नाही आहे. आणि ग्रंथामध्ये सगळं दिलेलं असतो, म्हणजे कोणती सेवा करायची, गुरुचरित्राच्या पारायणाला बसण्याआधी कोणती सेवा करायची, महाराजांची एक माळ करायची, गायत्री मंत्राची एक माळ करायची, स्वामी स्तवन, गणपती अथर्वशीर्ष, मग गुरु अध्यायाला सुरुवात करायची आहे तुम्ही. आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायला विसरायचं नाही आहे 7 दिवस. याच साध्या सिंपल पद्धतीने मी गुरुचरित्राचं पारायण केलेले आहेत 11. तर या पद्धतीने गुरुचरित्राचे पारायण करत होती मी साध्या सिंपल पद्धतीने, पण मनोभावेने आणि श्रद्धेने करत होती, म्हणून माझा हे म्हणजे संकल्प पूर्ण झालेला आहे. तर अजून एक सेवा होती मध्ये, म्हणजे स्वामी महाराज करून घेत होते. तर बघा गणपती आता श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पा बसणारच आहे. तर गणपती बाप्पा बसता आपण म्हणजे घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करत असतो, तर तेव्हा एक सुपारी घ्यायची असते, तिचा छान अभिषेक करायचा असतो. जसं आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करतो त्या पद्धतीने अभिषेक करायचा असतो, हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचं असतं आणि संकल्प करायचा असतो की माझं घर होण्यासाठी गणपती बाप्पांकडे आपल्याला म्हणजे सांगायचं असतं की माझं घर स्वतःचं घर होऊ द्या ह्या पद्धतीने. आणि स्वप्न पूर्ण झाल्यानंतर ती सुपारी आपल्याला नदीमध्ये विसर्जन करायची असती. तर ही त्याचं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करतानाच हे मी म्हणजे जसे स्वामी महाराजच बुद्धी देत असतात आपल्याकडून या छोट्या मोठ्या सेवा करून घेत असतात. तर अशी जे ती सेवा पण केली होती, ते पण एका ताईचा व्हिडिओ बघूनच केली होती. तर ती सुपारी मी आळंदीची जी इंद्रायणी नदी तिथंच ती सुपारी गेल्या गुरुवार म्हणजे इथं आल्यानंतर विसर्जन केली होती. मस्त आम्ही गेलो आळंदीला, तिथे मस्त सुपारी जी होती ती दिवा अगरबत्ती धूप दीप दाखवली आणि माझा संकल्प पूर्ण केला, माझं स्वतःचं घर झालं म्हणून ती सुपारी मी नदीत विसर्जन केलेली आहे. जर तुमचं स्वतःचं घर, फक्त स्वतःचं घर होण्यासाठी ही सेवा असते. सुपारी म्हणजे गणपती जेव्हा स्थापना होत असते तेव्हा आपल्याला ही सुपारी पूजायची असते. तर जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरात येणार तेव्हा ही सेवा मी परत दाखवणार आहे. तर ही पण एक सेवा केलेली होती, म्हणजे गुरुचरित्र पारायण पण चालू होतं आणि ही सेवा पण केलेली होती. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरायचं नाही. आणि उद्या सांगणार आहे की स्वामी सेवेत मी कशी आली आणि काय काय प्रचिती आलेल्या आहेत. ही एक प्रचिती तर आलेली जे तुम्ही बघू शकता स्वतःचं घर. आणि जास्त किती दिवस झाले मला स्वामी सेवेत येऊन ते पण मी सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे.